नमस्कार, आपण तीस इंग्रजी क्रियापदे मराठी अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. पी यू टी पुट म्हणजे ठेवणे. D E C I D E decide म्हणजे ठरवणे. C R A W L crawl म्हणजे रांगणे. एफ एल वाय फ्लाय म्हणजे उडणे. P U S H push म्हणजे ढकलणे. L I S T E N listen म्हणजे ऐकणे. T H I N K think म्हणजे विचार करणे. T E A C H teach म्हणजे शिकविणे. O P E N open म्हणजे उघडणे. G E T U P get up म्हणजे उठणे. S H O U T shout म्हणजे ओरडणे. Y A W N yawn म्हणजे जांभई देणे. S W I M swim म्हणजे पोहणे. S T A N D stand म्हणजे उभे राहणे. P U L L pull म्हणजे ओढणे. B A T H bath म्हणजे स्नान करणे. J U M P jump म्हणजे उडी मारणे. C L A P clap म्हणजे टाळ्या वाजवणे. F A L L fall म्हणजे पडणे. C L O S E close म्हणजे बंद करणे. E X E R C I S E exercise म्हणजे व्यायाम करणे.
S M I L E smile म्हणजे मंदहास्य करणे. सी ओ ओ के कुक म्हणजे स्वयंपाक करणे. S C R E A M scream म्हणजे किंचाळणे. F I N D find म्हणजे शोधणे. C O U N T count म्हणजे मोजणे. S L I P slip म्हणजे घसरणे. B R E A K break म्हणजे तोडणे. डब्ल्यू I N win म्हणजे जिंकणे. H E L P help म्हणजे मदत करणे.